प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ राजकीय वारसा नसलेल्या तीनही उमेदवारांचा दमदार प्रचार मिरजेतील प्रभाग चार मधील तीनही शिवसेनेच्या उमेदवारांच्या भव्य प्रचार कार्यक्रमाला शिवसेना महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन सर आणि जिल्हा महिला प्रमुख यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली प्रभाग क्रमांक चारमध्ये शिवसेनेने भाजपच्या विरोधात कोणताही राजकीय वारसा नसलेल्या नवख्या तीनही उमेदवारांना मैदानात उतरवले आहे यामध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार गजानन धोंडीराम मोरे सौ शुभांगिताई तानाजी रुईकर सौ मुग्धा माधव गाडगीळ अशा तीन जणांना शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांनी उमेदवारी दिली आहे मिरजेतील प्रसिद्धाने आराध्य असलेले देवस्थान श्री काशी विश्वेश्वर देवस्थानात प्रचाराचा नारळ पडून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली या प्रचारप्रसंगी महापालिका क्षेत्रप्रमुख प्राध्यापक मोहन वानखंडे गजानन दोंडीराम मोरे मुग्धा माधव गाडगीळ शुभांगी तानाजी रुईकर माधव गाडगीळ तानाजी रुईकर शिवसेना नेत्या सुनीताताई मोरे श्रेयस गाडगीळ रवी मोरे संदीप दिंडे भास्कर पवार रोहित भिसे संभाजी निकम यांच्यासह शिवसेनेचे अनेक शिवसैनिक आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा गड असलेल्या या प्रभाग क्रमांक चार मधील नागरी समस्या सोडविण्यासाठी शिवसेनेने कोणताही राजकीय वारसा नसलेल्या उमेदवारांना भाजप विरुद्ध मैदानात उतरवले असल्याचे सांगत या प्रभागात शिवसेनेला मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता या प्रभागात सर्वच शिवसेनेच्या उमेदवार निवडून येतील असे यावेळी त्यांनी मत व्यक्त केले तर या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे यावेळी महापालिका क्षेत्रप्रमुख प्राध्यापक मोहन वानखंडे सुनीताताई मोरे यांनी मतदार राजाला आवाहन केले आज प्रचाराचा नारळ फोडून शिवसेनेच्या उमेदवारांनी घरोघरी नागरिकांसोबत संवाद साधला घरोघरी नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन विकासाचे विजन नागरिकांसमोर मांडले त्यास नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला तर प्रभाग चारमध्ये शिवसेनेच्या प्रचाराच्या शुभारंभाने मात्र राजकीय उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे सांगली मिरज गोपाळ महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ ब्राह्मणपुरीमधील जागृत असलेलं हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये या चारही उमेदवारांच्या समवेत आपण इथं करतो आहोत यामध्ये प्रभाग चार अ ओ बी सी महिला गटातून शुभांगीताई रुईकर उभा आहेत त्याचबरोबर चार ब मधून सर्वसाधारण स्त्री म्हणून मुग्धाताई माधवराव गाडगीळ उभा आहेत आणि चार क मधून आमचे सर्वसाधारण पुरुषमधून गजानन धोंडराम मोरे के तीन के तीन हे तीन उमेदवार आता पक्षाने आम्ही जाहीर केलेले आहेत अशा हे तीन उमेदवारांचा शुभारंभ आता इथं झालेला आहे मान्य एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिवसेनेच्या पॅनलला मला वाटतं हे तिन्ही उमेदवार नौखे जरी असले तरी समाजाचा मध्ये काम करणारे सामाजिक उपक्रम करणारे माधवराव गाडगेसारखे आमच्याकडे आहेत तानाजीराव रुईकर सारखे आहेत आणि गजाभाऊ असे हे सगळे आमचे समाजामध्ये काम करणारे राजकारणामध्ये कमी पण समाजकार्य करणारे जास्त असे हे आमचे उमेदवार दिलेले आहेत या प्रचार शुभारंभासाठी आमच्या महिला आघाडीच्या स संप्रमुख सुंदरताई मोरे उपस्थित आहेत आणि सगळे नागरिक पदाधिकारी उपस्थित आहेत खरं मला विश्वास आहे की जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल स्वच्छ चेहऱ्याची चे माणसं हवेत आणि विकास करणारी माणसं हवी आहेत आणि विकास हा फक्त नगर विकास खात्याच्या माध्यमातून मान्य आमचे उपमुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नगरविकास खात्याकडून आम्हाला भरपूर निधी मिळेल आणि त्या निधीच्या आधारावरती आम्ही या प्रभाग क्रमांक चारमध्ये बरोबरच काय सांगलीमध्ये कुपवाड महापालिकेमध्ये आम्ही विकासाची गंगा वाहू यासाठी आम्ही आश्वस्त करतो या नग नागरिकांना माझी विनंती असेल या प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्व जनतेला की आमचे हे उमेदवार भरघोसगोताने निवडून द्यावेत अशीच सर्वांना आवाहन करेन आपले रवीजी पवार साहेब यांनी आजच्या या प्रचार समारंभाचा नारळ फोडावा अशी मी त्यांना विनंती करतो यानंतर तसेच या वार्डातले ज्येष्ठ नागरिक त्यांना पडावा अशी विनंती करतो